Smart Ahmednagar News.
Purandar तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समिती यांच्या विद्यमाने सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत विविध कार्यक्रम अ, बहुजन महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त ठेवलेले आहेत. तेव्हा तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची. या ठिकाणी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन सर्वांनी बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम अर्पण करायचे आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचे. सकाळी दहा कार्यक्रम पत्रिकेमध्ये नियोजित केल्याप्रमाणे सकाळी दहा वाजता बौद्ध धम्मविधी ध्वजारोहण होईल आणि त्याचप्रमाणे अ, पुढं अकरा ते एक अ, प्रबोधन सभा होईल. त्यावेळेला सर्व अ, चांगल्या वक्त्यांची भाषणं होणार आहेत आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गीतांचा जल्लोष हा चांगला एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आपणा सर्वांसाठी आयोजित केला आहे. तत्पूर्वी दुपारी ते एक ते दोन या दरम्यान सर्वांना सार्वजनिक स्नेहभोजन ठेवलेलं आहे. तेव्हा सर्वांनी या कार्यक्रमानिमित्त आवर्जून उपस्थित राहायचे असं समितीतर्फे आवाहन करण्यात आहे. तालुक्यामध्ये आपल्या संपूर्ण तालुक्यातील लोकांच्या वतीने आपले या ठिकाणी सासवड या ठिकाणी आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी ही जी जयंती होत आहे त्या जयंतीला सर्वांनी गावोगावच्या सर्व स्त्री पुरुषांनी, महिलांनी, तरुणांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रम अत्यंत द्विगुणित करायचा आहे आणि या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून आपण एकमुठीने एकमुखी आहोत, एका विचाराने एका निर्णयाने प्रेरित झालेलो आहोत हे सर्व जनतेला दाखवून द्यायचे आणि या ठिकाणी जयंतीला उपस्थित राहून बाबासाहेबांना सर्वांनी कोटी कोटी प्रमाण प्रणाम अर्पण करायचे. तेव्हा पुन्हा एकदा मी समितीतर्फे आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी सोमवार तारीख चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायचे. सर्वांची जेवणाची सोय केली आहे, पाण्याची सोय केली आहे. त्यामुळं समितीचं हे आव्हान स्वीकारून सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं हे पुन्हा एकदा आवाहन करतो. जय भीम.
प्रथमतः सर्वच महापुरुषांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन. पुरंदर तालुक्यामध्ये पुरंदर तालुका बहुजन महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समिती यांच्या वतीनं दिनांक चौदा दोन हजार पंचवीस चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी संयुक्त जयंती महोत्सवाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, नगरपालिकेसमोर. या तालुक्यामध्ये निरनिराळ्या संघटनांनी एकत्र येऊन या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि सर्वांनी एकत्र मिळून हा मोठा कार्यक्रम करण्याचं नियोजन केलं आणि या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन मोठा कार्यक्रम व्हावा अशी सर्वांची विनंती, सर्वांची इच्छा होती आणि त्याप्रमाणे सर्वांनी एकत्र येऊन संयुक्त चर्चा करून या ठिकाणी मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी तालुक्यातील सर्व भीम अनुयायांना तसेच सर्व भा बहुजन महापुरुषांना मानणाऱ्या सर्वांना मी विनंती अशी करतो की त्या दिवशी सर्वांनी यायचं आहे आणि या कार्यक्रमाला या या ठिकाणी येऊन आपल्याला बाबासाहेबांना अभिवादन करायचं आहे. सर्वच महापुरुषांना आपण बरोबर घेऊन या ठिकाणी संयुक्त जयंती महोत्सवाचं नियोजन केलेलं आहे. कार्यक्रम सकाळी साडे दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपले धम्मविधी होईल, त्याच्यानंतर अभिवादन सभा होणार आहे. त्याच्यानंतर अभिवादन सभा झाल्यानंतर दुपारी जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळं भीमान्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी उपस्थित राहून जास्तीत जास्त वेळ देऊन आपल्याला हा संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करून आपल्याला बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. मला पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण या ठिकाणी या, उपस्थित राहा, या कार्यक्रमाचा आनंद घ्या. बाबासाहेबांना आपल्याला सर्वांना अभिवादन करायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. जय भीम, जय भारत.